सरसकट शेतकरी कर्जमाफी राज्यात ओला दुष्काळ जाहीर होणार कृषी मंत्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी आहे अजून होऊ शकते अजून हे संकट काय टळलेलं नाहीये आज आपण सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः एकूण साधारणतः राज्यामध्ये जवळजवळ त्र्याऐंशी लाख एकराचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि आपल्या अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर अहिल्यानगरमध्ये साधारणतः सात लाख एकोणपन्नास हजार एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामध्ये ह्या महिन्यामध्ये सात लाख एकोणपन्नास हजार आजचा आकडा आहे आणि ह्या महिन्याचा जर आपण विचार केला तर या महिन्यामध्ये सहा लाख चौतीस हजाराचं चौतीस हजार एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे म्हणजे ह्या महिन्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के नुकसान हे ऐंशी पंच्याऐंशी टक्के म्हणलं तरी नुकसान हे महिन्यामध्ये झालेलं आहे आणि मला आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना एक सूचित करायचं आहे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे काहींच्या घराची पडझड झालेली आहे काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे काही ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टी या अतिवृष्टीमुळं जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे सामान्य नागरिकच झालेलं आहे त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे सूचना आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील पवार पवारसाहेब असतील या सर्वांनी दिलेले आहेत हे तिन्ही नेते आज संपूर्ण राज्यामध्ये दौरा करतायत ते शेतकऱ्यांच्या व्यथा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला असणार आलेल्या संकटामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचं काम या आम्ही सगळीच मंडळी शा, राज्य शासनाच्या वतीनं करतो आहे आज त्यामुळं निश्चित प्रकारे आपल्या जिल्ह्यातील मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो जे ज्याचं नुकसान जे जे या अतिवृष्टीमुळे झालं असेल ज्या त्या प्रकारचं असेल त्या सर्वांना नुकसान भरपाई ही पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत किंवा दीपालीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल काही शेतकऱ्यांनी पीक विमे सुद्धा काढलेले आहेत तर पीक विमा कंपनीना काही निर्देश सरकारनं दिले नाही पीक विम्याच्या बाबतीमध्ये आज म्हणण्यापेक्षा आज आपल्याला जे एन एफ किंवा डी आर एफच्या वतीनं जी, जी मदत होती जे जी होती जी जे त्यांचं मदत असती ते आपण पहिल्यांदा ती आपण ते मदत त्यामुळे घेतोय काल मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये या आपत्तीबद्दल कुठलाही विषय घेण्यात आला नाही कशाप्रकारे मदत केली जाईल या संदर्भात कशीही स्पष्ट तुम्हाला कोणी सांगितलं विषय घेतला गे गेला नाही पण <laughs> मंत्री <laughs> मी आहे असं नाही मी मंत्री मी आहे साहेब विषय तिथं झाला चर्चा झाली तेव्हा आम्ही पण सगळी मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळाचे सहकारी असतील शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहेत त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीविषयी किंवा शेतकऱ्याला आता एवढं मोठा प्रसंग एवढं आत एवढं अति हे झालं त्यामुळे त्याची चर्चा तर झालेलीच आहे त्यामुळं आज त्या चर्चा झाल्यानंतरच राज्यामध्ये सगळेच मंत्री त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा त्यातले सगळे प्रमुख हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतायत शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी करतायत आणि जे नुकसान झाले त्या शेतकऱ्याला खरं तर आज नुकसान आहे त्या शेतकऱ्याला आज धीर दिला पाहिजे शेतकऱ्याला थोडं सांगित त्याला समजूनही केलं पाहिजे की बाबा शेवटी हे संकट आहे हे काय कुणी वैयक्तिक कुणी घडवलेलं संकट नाही हे निसर्गाचं संकट आहे आणि निसर्गाच्या संकटामध्ये निश्चित प्रकारे आपण कुठंतरी त्याला एक कुठंतरी आपण उभं राहिलं पाहिजे त्यासाठी आज आम्ही सगळेजण फिरतो आहे लोकांच्या व्यथा लोकांच्या अडचणी ऐकतो आहे आणि यातनं सुद्धा आता आज लोकांचे सगळेच आम्ही फिरून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या मिटिंगमध्ये बाबा आपण अजून शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठल्याही हित निर्णय घेणं हिताच आहे किंवा शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे ती मदत करण्याचा प्रयत्न सगळेजण करू सांगितले या दौऱ्यावर टीका केलेली आहे त्यांचं म्हणणं आहे की मंत्रालयात बैठक घेऊन तातडीनं शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार द्या आणि जे गुरु मरत आहेत त्यांना केवळ सदुतीस हजार जे दिले जातात तो जो आहे तो मागे घ्या जे नियमाने आहे ते आता आपण पहिल्यांदा देऊया या बाबतीमध्ये ज्या या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या दृष्टिकोनातून अपुरी आहे तुटपुंज आहे याबद्दल काय दुमत नाही परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आम्ही मंत्री येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये निश आज सगळेजण फिरून त्यामध्ये माहिती घेऊन काहीतरी योग्य तो निर्णय घेतील परंतु तुम्हाला मी आज सांगतो की आम्ही कुठल्याही हे राज्य सरकार हे कुठल्याही शेतकऱ्याला या अतिवृष्टीच्या काळामध्ये वाऱ्यावर सोडणार नाही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जे दूरग्रस्त नागरिक आहेत शेतकरी आहेत त्यांच्यासाठी किराणा किटचं वाटप सुरू केलेलं आहे त्यावरून आता संजय राऊतांनी देखील राजकारण करायला सुरुवात केली त्यांचं म्हणणं आहे की अशा माझं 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 म्हणणं आहे हा काळ शेतकऱ्यांच्या अडचणीचा आहे दुःखाचा आहे शेतकऱ्यांना सावरण्याचा आहे ह्या अडचणीच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये कुणीच माझ्या सकट माझ्या सकट म्हणतो यामध्ये कुणीच राजकारण करू नये आर्थिक संकट काय शंभर टक्के यासाठी आता पूर्वी नव्हतं पण आपल्याला माहित आहे की पाऊस जो पडतोय तो एकाच दिवशी वार्षिक वार्षाच्या सरासरी एका दिवशी पडतोय त्यामुळे लोकांना निश्चित प्रकारे आपण कळत नद्या असतील ओढे असतील या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्य सरकारला तर नक्की विचार बाबतीमध्ये करावा माझं काय म्हणणं आहे जे पंचनामे असतील जे जे जा नुकसान झालं असेल त्यांचे सगळ्यांचे पंचनामे एक तुम्ही म्हणता एक गुंट्याचं क्षेत्र पण शिल्लक राहणार नाही ज्याचं नुकसान झाले त्याचं एकराचं म्हणत नाही मी एक गुंट्याचं पण क्षेत्र शिल्लक राहणार नाही प्रत्येक मी तुम्हाला एवढं सांगतो शेतकऱ्यांनी जायची गरज नाही आमचे अधिकारी जाऊन तिथं पंचनामे करतील एक एकराचं नाही गुंट्याचं क्षेत्र क्षेत्रशिल्लक ठेवणार नाही जे घरच वाहून गेले किंवा ज्या घराचं पूर्ण नुकसान झाले यांच्यासाठी तातडीची काय मदत तातडीची मदत कलेक्टर साहेबांकडे असते त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तो त्यांच्याकडे तो पैसे पण असतात त्यामुळे या बाबतीमध्ये तहसीलदार साहेब कुठे गेले तहसीलदार तहसीलदार साहेब ज्याची गर वाहून गेले ज्याची गर वाहून गेले त्यांना की आणि ताबडतोब जी आपण लगेच तापडतोबी मदत देतो ती कलेक्टर साहेबांना सांगा ताबडतोबची मदत द्यायला आणि मदत पण द्यायला सांगा ताबडतोबची आपण मदत देतो नुकसान तर आपण देतोय मात्र काहीच्या जमिनीच वाहून गेलेल्या आहेत अशासाठी जमिनी वाहून गेलेला सुद्धा आपल्याकडे पैसे आहेत आपण जमीन वाहून गेलेले सुद्धा आपण आपण त्यांना पण पैसे देतोय संकटात सापडला एक केवळ अहिल्यानगर नाही त्या राज्यात दिवाळी पूर्वी शंभर टक्के दिवाळी पूर्वी ज्यांचं ज्यांचा आता आपण पंचनामय अहवाल आलं म्हणजे सगळ्यांच आपणच दिपाळमय ह्या दहा दिवसामध्ये आता पाऊस अजून काही ठिकाणी अजूनही पडतोय ह्या दहा दिवसामध्ये आपण जे शेतीचं नुकसान झाले त्याचे नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं काम आपण लवकरात लवकर संपवतोय आणि दहा दिवसामध्ये पंचनाम्याचं काम संपल्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये किंवा दीपाळच्या पूर्वापूर्व दिपाळीच्या पूर्वी शेतकऱ्याला संपूर्ण त्याची नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल काल मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यात चर्चाही झाली पण काही निर्णय झाल्याचं समोर आलं नाही नेमकं कशा प्रकारे आज आम्ही सगळेजण फिरतोय मंत्रिमंडळाच्या मन, मन, बैठकीमध्येच ठरलं की, की आज सगळ्या प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक तिथे जिथं जास्त नुकसान झालं तिथं अडचण तिथं जावं आणि कृषी मंत्री म्हणून मी आज तुमच्या इथं आलेलो आहे नो चंपुन पाता तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की कळवा वरती नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र फर्स्ट या यूट्यूब ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा